परळी नगर परिषदेचे गटनेते तथा ज्येष्ठ नेते वाल्मिकअण्णा कराड यांच्याविरुद्ध केज येथे आवदा एनर्जी या पवनचक्की ऊर्जा निर्मिती कंपनीच्या अधिकाऱ्याने दाखल केलेला गुन्हा हा खोटा असून दाखल करण्यात आलेला खंडणीचा गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी परळीतील कार्यकर्त्यांनी आज प्रशासनाला निवेदन करून केली. वाल्मिकअण्णा कराड यांच्याविरुद्ध दाखल असलेला हा खोटा गुन्हा असून जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचे या कार्यकर्त्यांनी म्हटले असून पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाला निवेदन देऊन वाल्मिकअण्णा कराड यांच्यावरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत वाल्मिकअण्णा कराड यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे.
वाल्मिक अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वाल्मिक अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सर्वांना वाचून दाखवतो. पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक कार्यालय बीड मार्फत पोलीस निरीक्षक परळी शहर पोलीस स्टेशन. विषय: ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिक बाबुराव कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घेणे, तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी सविनय विनंती की parli vaijanath येथील रहिवासी व राज्यात सर्वदूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध होतात असलेले, गोरगरिबाचे कैवारी म्हणून संबंध बीड जिल्ह्यामध्ये सुपरिचित असलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिक बाबुराव कराड यांच्यावर काही राजकीय विरोधकांच्या विरोधकांच्या भावनेतून व वैयक्तिक आकस आकसातून आकस मनात धरून आवादा एन जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्याशी संगनमत करून धादांत खोटा बनावट गुन्हा राजकीय दबाव वापरून दाखल केला आहे.
मारा ना. इधर है क्या?
श्री वाल्मिक कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला या खोट्या गुन्ह्या गुन्ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून या निवेदनाद्वारे प्रशासनास नम्र विनंती करत आहोत की सदर गुन्ह्याची कसलीही शहानिशा न करता दाखल करण्यात आलेला हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा. त्याचबरोबर केज तालुक्यातील मस्साजोग येथील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या कर हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच सदर प्रकरणी स्वर्गीय देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टीने सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे. तरी नम्र विनंती की श्री वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटा व बनावट गुन्हा प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावा. तसेच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक अटक करून कठोर शासन करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल कळावे, असे निवेदन सर्व पक्षाच्या वतीनं व अण्णावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या पोलीस निरीक्षक साहेबांना हे निवेदन देण्यात येत आहे.
वाल्मिकांनावरचे खोटे गुन्हे वापस झालेच पाहिजे. वाल्मिकांनावरचे खोटे.
जो गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हा वापस घ्यावा म्हणून या ठिकाणी परळीतील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पोलीस स्टेशन आणि तहसीलदारांना निवेदन दिलंय. हे जी पद्धत आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याची ती बंद झाली पाहिजे आणि जो काही गुन्हा दाखल केलेला आहे तो एकशे एकोणसत्तर प्रमाणे तपासा करून या ठिकाणी त्यांना त्या गुन्ह्यातून वगळला वगळण्यात यावं अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे आणि त्या मारेकऱ्यांना तात्काळ त्याच्यामध्ये जे योग्य मारे त्याच्या सत्य आहे ते सत्यता पुढे आणून त्या योग्य मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो खटला चालून त्यांना तात्काळ फाशी शिक्षा द्यावी अशा पद्धतीचं निवेदन सर्व पक्षाच्या वतीनं या ठिकाणी दिलेलं आहे. जर आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर लोकशाहीच्या मार्गाने आम्हाला या ठिकाणी अशा खोट्या गुन्ह्यातून अण्णांना निर्दोष सोडण्यासाठी आणि खोटा गुन्हा मागे घेण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करू आणि न्याय मिळवू.
व्हायचे राहिले त्यांना अटक करून त्यांना जलदगती कोर्टामध्ये हे खटला चालवण्यात यावा आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. हे दोन्ही घटना वेगळ्या आहेत आणि अण्णांना कुठेतरी एक राजकीय षडयंत्र रचून त्या ठिकाणी आवादा कंपनीचे अधिकारी आणि काही राजकीय विरोधक यांनी संगनमत करून अण्णांना गोवण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही हे षडयंत्र आम्ही सर्वजण हाणून पाडू आणि अण्णांवरचा गुन्हा जोपर्यंत प्रशासन वापस घेत नाही तोपर्यंत आम्ही आता गप्प.
अशा व्यक्तीला जाणून बुजून खंडणीच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच हे यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही सर्वीकडे निवेदन दिलं आहे आणि जे बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे त्या गुन्हेगाराला सुद्धा कडक शासन व्हावं आणि कुठल्या कुठं कोणाही पक्षाने कोणाचे नावं घ्यावं आणि त्यांना आरोपी करावं असं कुणीही करू नये. पोलीस आपल्या पद्धतीने या प्रचार यंत्रणा राबवून जे खरे दोषी आहेत त्यांनाच अटक करावी.